या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. उत्तराखंडमध्ये पावसानं हाहाकार माजवलाय, त्यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय. उत्तराखंडमध्ये अडकलेले 24 पर्यटक त्यांना उत्तरकाशीमध्ये आता सुखरूप आणण्यात आलेले आहे. 24 पर्यटक आंबेगावचे पर्यटक आहेत. आंबेगावच्या अवसरी खुर्द मधल्या भैरवनाथ विद्यालयातील 1990च्या 10वीच्या बॅचचे हे वर्गमित्र आहेत आणि यांचा एक ग्रुप 1 ऑगस्टला तीर्थयात्रेसाठी आणि फिरण्यासाठी उत्तराखंडला गेला होता. मात्र तिथे ढगफुटी झाल्यामुळे महाराष्ट्रातील सुमारे 150 पर्यटक हे संपर्काबाहेर गेले होते. गंगोत्री आणि इतर भागातून एकूण 274 लोकांना वाचवण्यात यश आलेलं आहे आणि त्यामध्येच या 24 पर्यटकांचा समावेश आहे आणि त्यांनाही सुखरूप उत्तरकाशीमध्ये आणण्यात आलंय. आक्षेपार्ह पोस्टवरून यवतमध्ये मोठा गोंधळ झाला होता. शहरामध्ये दोन गट निर्माण झाले होते, आमने सामने आले होते आणि मोठ्या प्रमाणात जाळपोळ सुद्धा झाली होती. त्यामुळे प्रशासनानं जमावबंदीचा आदेश लागू केला होता. मात्र आजपासून ही जमावबंदी पूर्णतः उठवण्यात आली आहे. दौंड तालुक्यातील यवत बाजारपेठ खुली करण्यात आलेली आहे. खरं तर जिल्हाधिकारी यांनी या ठिकाणी जमावबंदी लागू केली होती आणि त्यानंतर ही शिथिलता आता देण्यात आलेली आहे. मात्र जमावबंदी जी आहे ती पूर्णपणे उठवल्यानंतर हळूहळू इथे जनजीवन पूर्वपदावर होताना आपल्याला पाहायला मिळतंय. बाजारपेठ खुली झालेली आहे आणि 1 ऑगस्ट रोजी एका व्यक्तीनं सोशल मीडियावर पोस्ट टाकली होती. ही आक्षेपार्ह पोस्ट होती आणि त्यानंतर उद्रेक झाला होता, जाळपोळ झाली होती, दगडफेक झाली होती आणि त्यानंतर हा जमावबंदीचा आदेश इथं लागू केला होता. मात्र आता इथली जमावबंदी पूर्णतः उठवण्यात आली आहे. मात्र तरीही पुढील काही दिवस अप्रिय घटना घडू नये यासाठी इथे पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलेला आहे. गोंदियामध्ये एका गटशिक्षण अधिकाऱ्याला लाच घेतानाचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. गटशिक्षण अधिकाऱ्यानं शाळेची तपासणी करण्यासाठी तब्बल 25,000ची मागणी केली होती. ही रक्कम वाढवून देणार असाल तरच काम होईल असं सुद्धा अधिकारीनं या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. अनिल चव्हाण असं या अधिकाऱ्याचं नाव असून अर्जुनी मोरगावच्या एका शाळेच्या तपासणीसाठी तो दाखल झाला होता. शाळेच्या तपासणीसाठी 25,000ची मागणी करण्यात आली. तडजोडी अंती 5,000च मिळाल्यानं चव्हाण यानं पैशांचं पाकिट हे टेबलावर आपटलं आणि आपला राग व्यक्त केला. तर ही रक्कम वाढवून देणार असाल तरच काम होईल अशी तंबी सुद्धा दिली. त्यानंतर याच दरम्यान कुणीतरी याचा व्हिडिओ शूट केला आणि तो सध्या व्हायरल होतोय. ही प्रतिक्रिया पाहिल्यानंतर याची शहानिशा करून योग्य ती कारवाई केली जाईल असं शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सुद्धा सांगितलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
पश्चिम रेल्वेनं एक धडक कारवाई सुरू केलेली आहे. पश्चिम उपनगरामध्ये 5000 फुकटे प्रवासी पकडणार असल्याचं बोललं जात आहे आणि त्यासाठी पश्चिम रेल्वेनं 300 TC आता या संदर्भामध्ये तैनात केलेली आहेत. रेल्वेनं फुकट प्रवास करणाऱ्यांना अशा प्रकारे चाप बसणार आहे. फुकट रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांवर अशी दंडात्मक कारवाई करण्याचा बडगा रेल्वेनं उगारलेला आहे आणि अतिशय कडक कारवाई यामध्ये करण्यात येणार आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी एम्पॉवर हर या प्रकल्पातर्फे विविध उपक्रम राबवले जातात आणि याच पार्श्वभूमीवर टेलरिंग प्रशिक्षणाचा एक महिन्याचा जो शिबिराचा समारोप कार्यक्रम होता तो नुकताच पार पडलेला आहे. 5 ऑगस्ट रोजी आरणा फाउंडेशनच्या एम्पॉवर हर या उपक्रमाअंतर्गत महिलांसाठीच्या टेलरिंग प्रशिक्षणाचा एक महिन्याच्या शिबिराचा हा यशस्वी समापन आहे तो पार पडला आणि यामध्ये महिलांना विविध प्रकारे मार्गदर्शन करण्यात आलं. अगदी जुन्या साड्यांचा पुनर्वापर करून कौशल्यानं त्यापासून विविध वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. यामध्ये बॅग्स, पोटली, छोटे पाउचेस आणि इतर वस्तू कशा तयार करायच्या याविषयी माहिती आणि प्रशिक्षण देण्यात आलं. स्वावलंबन आणि आत्मसन्मानाकडे नेण्यासाठी या उपक्रमाचा महिलांना मोठा लाभ मिळणार आहे. या यशस्वी शिबिराचा सन्मान करण्यासाठी सन्मान समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यांनी या महिलांना मार्गदर्शन केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला माजी नगरसेविका आशा संदीप डोंगरे तसंच रोटरियन साधना वझे, संचालक जिल्हा trust project Rotary Club Thane West तसंच CA Santosh Kadam Rotary Club Thane West यांची प्रमुख उपस्थिती होती.
हमारे पास आएगा, आप हमारे साथ जुड़े रहिए, ऑर्डर्स आप लेते रहिए और आप अच्छी लाइफ अपने हिसाब से जिए. आप जितना चाहो उतना प्रोडक्शन कर सकते हो, बना सकते हो, घर पे भी काम कर सकते हो, हमको कोई प्रॉब्लम नहीं है. We want कि आप हमारे साथ हमारे इस जर्नी में कंटिन्यू रहें. मैं चाहती हूँ कि जो लेडीज हमारे साथ सीख रही थी वो अपना 2 मिनट का एक्सपीरियंस हमारे साथ शेअर करें.
आरणा फाउंडेशनचे मी खूप आभार मानते. मला एवढी मोठी त्यांनी संधी दिली आणि ज्या महिला माझे जॉईन झाल्या त्याही मला खूप चांगल्या मिळाल्या, त्याच्यामुळेच मी सक्सेस होऊ शकले, त्यांच्याशिवाय मी झाले नसते. Thank you very much.
मी इकडे येऊन जास्ती वेळ तर नाही झालाय, पण जे काय आम्ही इकडे शिकतोय त्याच्यावरून कळलं आम्हाला आरणा फाउंडेशन काय करतोय हे. आणि थोडंफार शिवण आम्हाला पण येते, पण आम्ही फिनिशिंग कसं देतो, आम्ही केलेलं फिनिशिंग कितपर्यंत छान होऊ शकते हे आम्हाला इकडे आल्यावर कळलं. आणि मेन म्हणजे इकडचे आमची मॅडम चैताली मॅडम, त्यांचं कोऑर्डिनेशन आमच्याबरोबर इतकं सुंदर आहे, म्हणजे आम्ही किती वेळा तरी चूक झाली ते इतके लाडाने आणि प्रेमाने आम्हाला समजावून सांगतात. खरंच शिकायला खूप मजा पण येते आणि शिकवायला खूप समजून पण घेतो आम्ही. Thank you so much.
मी आरणा फाउंडेशनला आताच एक महिना झाला मला जॉईन होऊन, पण मला त्यांनी खूप संधी दिली शिकण्याची आणि खूप छान शिकवलं त्या मॅडमनी वगैरे. आणि मला आता सगळं पर्स, बटवे वगैरे सगळं जमतंय आता, व्यवस्थित शिकवलं त्या. मग तुम्हीही जॉईन करू शकता. Thank you.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.